जसं लोकांचे प्रेफरन्सेस बदलत आहेत. आता यंग पिढीला कदाचित पेरी पेरी बाकरवडी, ॲलेपिनो बाकरवडी असं खायला आवडेल.
हां. हां, एक्झॅक्टली. हां.
ते सुद्धा आमचं चालू आहे की आता लवकरच आमची एक 2-3 फ्लेवरमध्ये नवीन बाकरवडी येते.
अच्छा.
आत्ताच आम्ही मागच्या वर्षी मिनी बाकरवडी पण लॉन्च केली, छोट्या पॅकमध्ये मिनी बाकरवडी, त्याला सुद्धा रिस्पॉन्स चांगला आहे.
हं, हं.
पण आता लोकांना काहीतरी वेगळं खायचं आहे. जसं नॉर्मल ट्रॅडिशनल बाकरवडी लोकांना आवडतेच, पण त्याच्याचबरोबर लोकांना अजून जर त्याच प्रतीची चांगल्या चवीची दिली तर नक्की लोकं आवडतील, आवडीने घेतील असं वाटतंय.
हां. हं, हं.
तेव्हा आम्ही देखील त्यात इनोव्हेशन करतोय की अजून नवीन त्यात मसाले चेंज करून मूळची बाकरवडीची चव किंवा आपण जे एक आत्मा म्हणतो तसाच ठेवून एक थोडे मसाले चेंज किंवा त्या टॉपिंगमध्ये चेंज करून काय करता येईल की ज्यामुळे त्याला एक ग्लोबल व्यासपीठ मिळू शकेल.
हं, हं.
कारण बरेच लोकांना त्यांच्या टेस्ट पॅलेटची बाकरवडी आम्ही देऊ शकतो की जसं म्हटलं पेरी पेरी असेल, हे आता प्रॉडक्ट आपल्याकडे सुद्धा तेवढे लोकलाईज व्हायला लागले.
हं, हं, हं.
पेरी पेरी मसाले, ॲलेपिनो, शेजवान, तर तसे आमचा आता प्रयोग चालला आहे की localise product but globally appeal असे फ्लेवर्स ऑफ बाकरवडी देतील आता.
हो, हो. हं, हं. हां, हां, हां. अच्छा, म्हणजे येणाऱ्या काळामध्ये bakarwadi with peri peri, with cheese या सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळू शकतात.
नक्की नक्की, जरूर जरूर.